श्री स्वामी समर्थ दत्तगुरूंचे हे सोळा नियम तुमच्या आयुष्यातील सगळे भोग संपवतील त्याआधी व्हिडिओ पूर्ण ऐका आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला सुरुवात करूया नियम पहिला जीवनात काही लोकांना सतत त्रास अडथळे वाईट नशीब अपयश किंवा मानसिक अस्वस्थता जाणवते कितीही प्रयत्न केले तरी गोष्टी सुरळीत होत नाहीत अशावेळी केवळ एक उपाय आपल्या आयुष्याचा प्रवाह बदलू शकतो आणि तो म्हणजे दत्तगुरूचे नामस्मरण व गुरुवारी विशेष वाहने हा उपाय इतका सोपा आणि प्रभावी आहे की हजारो भक्तांनी त्यांचा अनुभव घेतला आहे मन शरीर आणि नशीब या तिन्ही पातळ्यांवर हा उपाय कार्य करतो फक्त श्रद्धा नियमबद्धता आणि सातत्य आवश्यक आहे नियम दुसरा उपायाची पहिली पायरी म्हणजे नामस्मरण रोज सकाळी स्नान केल्यानंतर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसा मन शांत करून ओम श्री दत्ताय नमः हा मंत्र एक माळ एकशे आठ वेळा जपा शक्य असेल तर दत्तगुरूचा फोटो किंवा मूर्तीसमोर बसा जप करताना मनात कोणताही नकारात्मक विचार गोष्टी आणू नका हा मंत्र दत्तगुरूचा अदृश्य कृपेचे द्वार उघडतो एकदा तुम्ही नियमितपणे जप सुरू केला की के त्रास हळूहळू कमी होऊ लागतो नियम तिसरा दुसरी पायरी म्हणजे गुरुवारी विशेष वाहने गुरुवारी सकाळी पिवळा किंवा केशरी कपडा नारळ आणि एक फुलांचा हार दत्त मंदिरात व्हा पिवळा रंग दत्तगुरूंचा आशीर्वादाचा आणि दत्त तत्वांचं प्रतीक आहे नारळ पूर्णत्व आणि मंगल कार्यासाठी वाहिला जातो मंदिरात जाऊन प्रथम नमस्कार करा नंतर वाहने द्या व वाहने केवळ वस्तू नाहीत तर तुमच्या श्रद्धेचे आणि भक्तीचे अपूर्ण आहे नियम चौथा वाहण्याच्या वेळी एक खास प्रार्थना करा दत्तगुरू माझ्या सर्व अडचणींचा अंत करा माझे मन बुद्धी आणि आत्मा शुद्ध करा ही प्रार्थना मनापासून केल्यास ती तुमच्या ऊर्जेशी जोडली जाते गुरुवारी केलेली प्रार्थना इतर दिवशीच्या तुलनेत लवकर फलदायी ठरते कारण हा दिवस गुरुतत्वांचा आहे दत्तगुरू स्वतःला आव्हान करणाऱ्याला कधीच निराश करत नाहीत नियम पाचवा नामस्मरण आणि गुरुवारचे वाहने एकत्र केल्यास त्यांचा परिणाम अनेक पटीने वाढतो जसे अग्नीला तूप मिळाले की तो अधिक तेजाने पेटतो तसेच श्रद्धेच्या या दोन पायऱ्या तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करतात फक्त एक आठवडा नाही तर सातत्याने हा उपाय केल्यास तुमचे नशीब बदलतं असल्याचा अनुभव घ्या काही भक्तांना तर पहिल्याच गुरुवारी मोठा फरक जाणवतो नियम सहा उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवा मनातील शंका दूर ठेवा हे चालेल का मला फायदा होईल का असे प्रश्न मनात आणू नका दत्तगुरू भक्तीला आणि विश्वासाला प्रतिसाद देतात जोपर्यंत तुम्ही पूर्ण समर्पणाने हा उपाय करत नाही तोपर्यंत त्याचा परिणाम अर्धवट राहू शकतो त्यामुळे श्रद्धेने सुरू करा आणि कधीही मध्येच सोडू नका नियम साधवा अनेक भक्त सांगतात की या उपायाने त्यांचे वैवाहिक कल संपले व्यवसाय वाढला नोकरीत अडथळे दूर झाले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मन शांती मिळाली काहींना तर दीर्घकाळ चालणारा आजारही दूर झाला हे चमत्कार वाढू शकतात पण हे दत्तगुरूच्या कृपेने नैसर्गिक परिणाम आहेत त्यांची कृपा मिळाल्यावर अशक्यही शक्य होते नियम आठवा जर तुम्ही हा उपाय घरीच करणार असाल तर गुरुवारी सकाळी घरात छोटा पूजा पीठ सजवा दत्तगुरूचा फोटो किंवा मूर्ती ठेवून त्यासमोर एक दीप प्रज्वलित करा पिवळे फूल अर्पण करा आणि एक माळ नामस्मरण जप जपा त्यानंतर पिवळा कपडा नारळ आणि थोडी साखर किंवा केळी गुरुवारी दुपारी दान करा यानेही तितकाच परिणाम होतो नियम नवा या उपायाचा गाभा हा आहे की तुम्ही दत्तगुरूसोबत एक नित्य संपर्क तयार करा नामस्मरण हे त्यांच्याशी जोडणारे धागे आहेत तर गुरुवारची वाहने हे त्या संबंधाची पुष्टी आहे जेव्हा भक्तांचा हा संबंध दृढ होतो तेव्हा कोणताही उपा नकारात्मक प्रभाव टिकत नाही दत्तगुरूंचे आदृश संरक्षण त्या तुमच्या भोवती कवचासारखे पसरते नियम दावा म्हणून जर तुम्हाला सतत त्रास होत असेल तर आजच हा उपाय सुरू करा गुरुवारची वाट न पाहता रोज नामस्मरण करा आणि पुढच्या गुरुवारी मंदिरात किंवा घरी बहाणे करा श्रद्धेने केल्यास दत्तगुरू तुमच्या जीवनात चमत्कार घडवतील लक्षात ठेवा उपाय सोपा आहे पण परिणाम अमाप आहेत ओम श्री दत्तायणमा हा मंत्र तुमच्या त्रासाचा अंत आणि सुख समृद्धीची सुरुवात आहे नियम अकरावा काही भक्तांना प्रश्न पडतो की नामस्मरण आणि वाहने केल्याने खरोखर नशीब बदलते का याचे उत्तर म्हणजे हो पण फक्त श्रद्धेने केल्यास नामस्मरण केवळ उच्चार नाही तर त्यामागील भावनाच दत्तगुरूंना पोचतात तुमच्या मनातील सकारात्मक स्पंदने विश्वात पसरतात आणि दत्तगुरू त्याला प्रतिसाद देतात हा प्रतिसाद कधी प्रसंगाच्या स्वरूपात कधी मदत करणाऱ्या व्यक्तीच्या स्वरूपात तर कधी कधी अंतप्रेरणेच्या स्वरूपात मिळतो त्यामुळे हे जप वाहणे ही कृपा मिळवण्याची सोपी पण प्रभावी पद्धत आहे नियम बारावा गुरुवारी मंदिरात गेल्यावर शक्यतो पिवळा किंवा केशरी कपड्यात हा दत्तगुरूंना गंदल व लावा पिवळे फुल अर्पण करा आणि दीप प्रज्वलित करा वाहने देताना डोळे मिटून मनापासून प्रार्थना करा इतर भक्तामध्ये गप्पा मारणे टाळा कारण त्या क्षणी तुमची ऊर्जा गुरुकडे एकवटली पाहिजे मंदिरातून बाहेर पडताना उजवा पाया आधी टाका आणि मनात ओम श्री दत्तायन महामना ही साधी कृती देखील तुमच्या उपायाला अधिक शक्ती देते आणि तुमच्या प्रयत्नांना आशीर्वादाचा कवच मिळवून देते नियम तेरावा जर मंदिरात जाण्याची सोय नसेल तर गुरुवारी सकाळी घराघरातच दत्तगुरूची पूजा करा पिवळा कपडा नारळ आणि साखर याची छोटी थाली तयार करा नामस्मरणानंतर ती वस्तू घराजवळील मंदिरात किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा गरजूंना दिलेली वाहने ही दत्तगुरूंना पोहोचते कारण सेवा हाच त्याचा सर्वात प्रिय मार्ग आहे तुमच्या दानामागील भावनाच खरी वाहने ठरतात अशा दानामुळे तुमच्यावरची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचे दार द्वार उघडे उघडते नियम चौदावा उपाय करताना मनात राग द्विष किंवा ईर्ष्या ठेवू नका कारण अशुद्ध मनाने केलेले नामस्मरण अर्धवट परिणाम देते त्याऐवजी मनात क्षमा कृतज्ञता आणि प्रेम या भावना जोपासा नामस्मरण करताना एखाद्याचा चांगला विचार करा त्यांच्या बल्यासाठी प्रार्थना करा दत्तगुरु हे केवळ तुमच्या वैयक्तिक समस्या तसं सोडवत नाही तर तुमच्या इतरांसाठीही सकारात्मकतेचा स्तोत्र बनवतात ही वृत्ती तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वाची आहे नियम पंधरावा या उपायाने एक गोपित असे आहे की तुम्ही जे जास्त करून गुरुवार आणि पौर्णिमेला केल्यास त्याचा परिणाम अधिक होतो पौर्णिमेचा दिवस चंद्रत्वाने भरलेला असल्याने मन स्थिर आणि प्रसन्न होते ज्यामुळे नामस्मरणाची ऊर्जा अधिक वाढते जर पौर्णिमा गुरुवारी आली तर तो दिवस दुप्पट शक्तिशाली असतो अशा दिवशी केलेले वाहने आणि नामस्मरण तुमच्या आयुष्याच्या गाठी सोडू शकते आणि अचानक चांगले बदल घडू शकते नियम सोळावा अनेक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत की हा उपाय सुरू केल्यावर त्यांना अनपेक्षित लाभ मिळेल कोणाला हरवलेली नोकरी परत मिळाली कोणाचे कर्ज अचानक फिटले तर कोणाच्या घरातील वैमनस्य संपले हे चमत्कार योगायोग नाहीत तर दत्तगुरूंच्या कृपेचे परिणाम आहेत दत्तगुरूंचे नाम हे विश्वातील अत्यंत उच्च कंपन निर्माण करणारे आहे ते तुमच्या आयुष्यातील वाईट कंपन दूर करून शुभशक्ती तिना आमंत्रित करते शेवटी लक्षात ठेवा हा उपाय केवळ समस्या दूर करण्यासाठीच नाही तर दत्तगुरूसोबत नात निर्माण करण्यासाठी आहे जेव्हा तुम्ही हा उपाय सातत्याने करता तेव्हा दत्तगुरू तुमच्या जीवनात अदृश्य उपस्थिती ठेवतात संकट आली तरी ते टाळतं अडचण आली तरी ते मार्ग सापडतो त्यामुळे त्रास असो वा नसो हा उपाय आयुष्यभर सुरू ठेवा कारण दत्तगुरूंचा नामात आणि वाहनात अशी शक्ती आहे जी जीवनाला सतत आनंदी आणि सुरक्षित ठेवते भक्तानं सततचा त्रास नशिबाची अडचण आणि मनातील अस्वस्थता हे सगळं संपवण्याची किल्ली तुमच्या हातात आहे ती किल्ली म्हणजे दत्तगुरूचे अखंड नामस्मरण आणि गुरुवारी केलेले श्रद्धापूर्ण वाहने हा उपाय केवळ तुमचे प्रश्न सोडवत नाही तर तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून प्रकाश पसरवतो लक्षात ठेवा दत्तगुरूचे नाम जिथे आहे तिथे संकट टिकू शकत नाही आजपासूनच हा उपाय सुरू करा आणि अनुभव घ्या त्या अदृश्य कृपेचा जी तुमच्या प्रत्येक पावलावर तुम्हाला संरक्षण देईल ओम श्री दत्ताय महा हाच तुमचा जीवन मंत्र ठरतो नो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा श्री स्वामी समर्थ